इतिहासाच्या पानात एक अशी वास्तू आहे जिथं एकेकाळी वैभव गाजलं, राजकारणाचे डावपेच खेळले गेले आणि शेवटी एक आर्त किंकाळी शिल्लक राहिली. ते आहे Shaniwar Wada, पेशवेकालीन मराठा साम्राज्याची राजधानी आणि भारतातील सर्वात रहस्यमयी भुताटकीच्या ठिकाणांपैकी एक. 1730 साली बाजीराव पेशवे यांनी या वाड्याच्या बांधकामाला सुरुवात केली. 1732 मध्ये Shaniwar Wada पूर्ण झाला, पुण्याच्या मध्यभागी मुठा नदीच्या जवळ. हा वाडा म्हणजे फक्त एक राजवाडा नव्हता, तर मराठा साम्राज्याचं राजकीय, प्रशासकीय आणि सामरिक केंद्र होता. हेच ते ठिकाण जिथून बाजीराव पेशवे, नानासाहेब, माधवराव, नारायणराव यासारख्या नेतृत्वांनी मराठा साम्राज्याचा विस्तार केला होता. वाड्याचा मुख्य प्रवेशद्वार दिल्ली दरवाजा शत्रूला गारद करण्यासाठी खास रचना केली होती. आत प्रवेश केल्यानंतर दिसतो अंगण, फवारे, राजवाडा आणि सौंदर्यपूर्ण बाग. Shaniwar Wada केवळ लाकूड आणि दगडांचं बांधकाम नव्हतं, तर मराठा साम्राज्याचं, शौर्याचं आणि नीतीचं प्रतीक होतं. परंतु 1773 मध्ये शनिवार वाड्यात अंधार पसरला, कारण इथे एक क्रूर घटना घडली. राजपुत्र नारायणराव पेशव्याचा खून. त्यांचे काका रघुनाथराव आणि काकू आनंदीबाई यांच्यावर आरोप झाले. कटात साक्षात "धरा नारायणरावाला" अशी आज्ञा चुकीनं "मारा नारायणरावला" अशी झाली आणि 18 वर्षीय नारायणराव आपल्या खोलीत आर्त किंकाळी देत धावत होते, "काका, मला वाचवा." पण कोणीच वाचवलं नाही आणि त्या रात्री वाड्यात एक हत्या झाली. आज Shaniwar Wada एक ऐतिहासिक वारसा आहे, पण म्हणतात दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या रात्री कोणीतरी "काका, मला वाचवा" अशी आर्त किंकाळी ऐकू येते. स्थानिक लोक सांगतात, त्या रात्री कोणीतरी पायऱ्या चढतो, कोणीतरी दरवाजे वाजवतो आणि वाड्याचा अंधार नारायणरावाच्या आत्म्याच्या हाकाने दुभंगतो. भारतीय पुरातत्व विभागाने रात्रीच्या वेळेस प्रवेश बंदी केला आहे. केवळ दिवसा तुम्ही या वाड्याला भेट देऊ शकता. 1828 साली वाड्याला एक भयावह आगीचा फटका बसला. 7 दिवस आगीने या भव्य वाड्याचा नाश झाला. आज वाड्याचे केवळ भग्नावशेष उरलेत, पण भिंती अजूनही कुजबुजतात आणि छतांच्या सावल्यांमध्ये भूतकाळ अजूनही श्वास घेतो. Shaniwar Wada म्हणजे मराठ्यांच्या वैभवाचा आणि राजकीय गूढतेचा संगम. ही वास्तू एक ऐतिहासिक महत्त्वाचं स्मारक आहे, पण त्याच वेळी एक रहस्यही. जर तुम्ही पुण्याला गेला तर शनिवार वाड्याला एकदा तरी भेट द्या. पण लक्षात ठेवा, इतिहासाच्या सावल्या आजही इथे फिरत आहेत. तुम्हाला शनिवार वाड्याविषयी काही अनुभव किंवा ऐकलेले किस्से आहेत का? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.